धुळे जिल्ह्यातील शिरपूर तालुक्यातील पिळोदा येथील सौ पूनम प्रवीण पाटील यांनी अत्यंत प्रतिकूल परिस्थितीतही हार न मानता उमेद अभियानाचा भक्कम आधार घेतला आणि केळी पापड व उडीद पापड निर्मितीचा यशस्वी व्यवसाय उभा केला. आज त्यांच्या अथक प्रयत्न आणि परिश्रमामुळे त्या स्वतःच्या पायावर खंबीरपणे उभ्या आहेत.
माझे मिस्टर अगोदर नाशिकला होते. लग्न झाल्यानंतर पाच वर्षे मी पण तिथं राहिली. ब्लाऊज वगैरे शिवणं चालू होतं तिथे पण. मग कोरोना आला. मग कोरोना आल्यामुळे मग आम्ही गावाकडे येऊन गेलो. मग इथं वर्धनी ताई त्या आलेल्या होत्या. मग त्यांनी आम्हाला उमेदविषयी माहिती दिली. ताई असं असं आहे, मग तुम्हाला पण नाव द्यायचंय का? तर सगळ्या महिलांनी नाव पण दिले आणि डॉक्युमेंट्स पण सोबत दिले त्यांनी. लगेच गटामध्ये आलो आणि मग तिथून मग आमची बचत सुरू केली. मग सर म्हणे तुम्ही थोडी उपजीविका सुरू करा स्वतःची. सरांनी मग पस्तीस टक्का सबसिडीमध्ये फॉर्म भरायला लावला. पी एफ एफ एम मधून मला तीन लाख पाच हजार रुपये कर्ज मिळालं. मग मी ह्या मशनी मागवल्या. घरच्या घरी आम्ही व्यवसाय सुरू केला. मग आपलं उडीद पापड, नागली पापड, केळी पापड, केळी पिठाचे लाडू आणि मी कच्चा माल नागली वगैरे साबुदाणे शिरपूरमधून खरेदी करते. आणि परत केळी लागले तर मग सेंद्रिय केळी पिकवलेल्या राहते आमच्याकडे शेतकऱ्यांनी, मग आम्ही त्यांच्याकडूनच केळी खरेदी करतो.
सौ पूनमताई यांच्या उत्पादनांचा उच्च दर्जा आणि उत्कृष्ट चव यामुळे आज महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यातून त्यांना मोठ्या प्रमाणात मागणी येत आहे. ग्राहकांच्या विश्वासाने आणि सातत्यपूर्ण प्रयत्नांमुळे सौ पूनमताई पाटील यांनी आपल्या व्यवसायातून लक्षणीय उत्पन्न मिळवलं आहे.
माझा माल विक्रीसाठी मोठ्या मोठ्या सिटीमध्ये जातो. धुळे, नागपूर, मुंबई, औरंगाबाद, उल्हासनगर, परत अंबरनाथला जाता, शिरपूर इत्यादी ठिकाणी माझा माल जातो. आणि ऑर्डर पण घेते गावातली, परत बाहेर गावाची पण ऑर्डर घेते. या व्यवसायापासून आपला दहा लाखाचा बेनिफिट भेटतो मला वर्षामध्ये. माझा हा पापड व्यवसाय भविष्यात मोठा व्हावा अशी माझी इच्छा आहे.
विशेष म्हणजे सौ पूनम आज केवळ स्वतःच लखपती दीदी बनल्या नाहीत, तर त्यांच्यासोबत काम करणाऱ्या अनेक महिलांना उद्योजक बनवून त्यांनाही आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्याचं स्वप्न त्या उराशी बाळगून आहेत. त्यांचा हा उदात्त विचार आणि सामूहिक विकासाचा दृष्टिकोन निश्चितच कौतुकास्पद आहे.
पहिले घरात बसून बसून फक्त स्वयंपाक करायचा, शेतात जायचं, शेतातून यायचं, घरी स्वयंपाक करायचा. आता उमेदमध्ये येऊन कसं आहे, आपण तालुक्यापर्यंत पोहोचायला लागलो, परत जिल्ह्यापर्यंतही पोहोचायला लागलेलो आहेत. आता उमेद पासून मी कितकी म्हणजे खूप माहिती पडायला लागलेलं आहे मला. माझं शिक्षण दहावीच झालेलं आहे, पण उमेद पासून मला म्हणजे इतकं शिकायला भेटून गेलेलं आहे. मन मनापासून खूप मी आभारी.